पोटात बाळ असताना एखाद्या बाईचा नवरा मरतो. आता ते 5-6 महिन्यानं जे काय असेल ते असेल, बाळ जन्माला येतं. बाळ जन्माला आल्यानंतर त्याच्या बापाचा फोटो हा भिंतीवर असतो आणि त्या फोटोकडं बोट दाखवून त्याचे नातेवाईक, आई बाप, जे काही काका काकी, आजी आजोबा सगळे काय सांगतात की बाळा, हे तुझ्या वडिलाचा फोटो आहे आणि हे तुझे वडील आहेत. आणि ते बाळ तेच खरं धरतं की ही माझे वडील आहेत फोटोतले. त्या बाळानं वडिलाला पाहिलेलं असतं का? नाही. तरी पण त्याच्या नातेवाईकानं, आईनं, आजोबानं, पूर्वजानं सांगितलं, ते बाळ त्यांना वडीलच मानतो का? आणि ते खरं हे असतं. त्या प्रकारे जरी आम्ही देव बघितले नसले तरी आमच्या पूर्वजानं, पूर्वजाच्या पूर्वजानं, कुणी ना कुणी पहिल्या पिढीनं देव बघितले, ते आजपर्यंत आम्हाला सांगत आले, पिढीनं पिढे पुढं सांगत आले की देव आहेत, असं आहे, हे मंदिर त्याचं आहे, हे आहे, ते आहे, ते आहे, आणि ते आम्ही मानतोय. मग ती देव आहेत का नाही का हा प्रॉब्लेम आमचा आहे. जर तुम्ही देवाला मानतच नाही तर तुम्ही कशाला तोंड घालताय? नका ना मानू. आम्ही तुमच्या हाताला धरलं, वडीत आणलं, मंदिरात नेलं, तुम्हाला कधी बोललो का की तुम्ही आमच्या देवाला मानाच? नाही ना. आणि हा व्हिडिओ फक्त ज्याने मला कमेंट केली की देव नाही, तुमची अंधश्रद्धा आहे, तुम्ही आडांटे आहेत, गावटे आहेत, ह्यांच्यासाठी आहे. बाकीच्यांनी लोड नका घेऊ. आणि तुम्हाला मानायचे माना किंवा मानू नका, तो तुमचा प्रश्न आहे. आम्हाला मानायचे कारण हे आम्ही ठरवू. तुम्ही का तोंड कालवताय?